एक मांगाची महिला ग्रामपंचायतची सरपंच आहे, हेच कुठं त्यांच्या मनामध्ये शल्य डाचत होतं, म्हणून वेळोवेळी निर्मलाबाईला जातीवाचक शिवीगाळ करणे अशा प्रकारचं कृत्य तिथल्या काही गावातील मंडळींनी केलेलं आहे. आणि एका दिवशी तर कहर केला की कार्यालयामध्ये बसून असताना कार्यालयामध्ये जाऊन तिला शिवीगाळ केली, तिची झटामस्ती केली. एवढ्या त्या तावडीतून सुटल्यानंतर घरी येऊन ती नंतर आपल्या रानामध्ये जळणाचे लाकडं आणण्यासाठी जात असताना ती एकटी जात आहे पाहून तिला एकटी गाठून तिच्याशी जबरदस्ती करण्याचा, तिला केळीच्या बागेमध्ये ओढण्याचा प्रयत्न केलेला आहे, विनयभंग केलेला आहे. अशा हरामखोरांना हे पोलीस मोकाट सोडलेलं आहे. म्हणून अर्धापूर पोलीस स्टेशन आणि DYSP Ardhapur यांना जाहीर आव्हान आहे, तुम्ही अशा गुंडांना मोकळे का सोडता? अरे, एक लोकसेवक, एक महिला सरपंच, उपसरपंच पदावर काम करत असताना तिला जर अशा पद्धतीने हे गावगुंड जातीवादी वाईट भावनेनं जाती द्वेषातून जर कृत्य करत असतील तर यांना वेळी खेचायला पाहिजे, पण तुम्ही पाठीशी घालत आहात. म्हणून या गौर प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे आणि या प्रकरणामध्ये FIR मध्ये 353 हे कलम लागली पाहिजे. अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही विविध सामाजिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहोत. मित्रांनो, गेल्या 2 दिवसापूर्वी अतिशय निर्लज्जपणे, दोघ इकडे बसा, इकडे बसा, समोर या. मातंग समाजातील एक 4-5 वर्षाची मुलगी मुसलमान मरवाळी या गावामध्ये मुसलमानाचा किराणा दुकान असलेल्या तिथे गेली असता तिला चॉकलेटचा आमिष दाखवून दुकानात ओढलं आणि 5 वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करण्याचं हे निंदनीय कृत्य, अमानुष कृत्य सुद्धा 2 दिवसापूर्वी नायगाव तालुक्यातील मरवाळी या ठिकाणी झालेलं आहे. अशा घटना याचा आमचे अण्णाभाऊ साठे क्रांती फोर्सचे जिल्हाध्यक्ष वाघमारे साहेब आणि त्याच्या शिष्टमंडळाने, पंडित वाघमारे आणि त्यांच्या शिष्टमंडळाने संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन घटनास्थळाला भेट देऊन ताबडतोब FIR केलेला आहे, आरोपीला अटक झालेला आहे. आमचं म्हणणं आहे, पोक्सो अट्रॉसिटीच्या बरोबरच त्याला मोका कायदा लावा आणि अशा गंभीर आणि संवेदनशील प्रकरणामध्ये सरकारनं गांभीर्याने दखल घेऊन शासनामार्फत यांना तात्काळ मदत करावी, गांभीर्याने दखल घ्यावी आणि अशा गुन्ह्यातील आरोपींच्या विरुद्ध कठोर कारवाई होण्यासाठी न्यायालयामध्ये सक्षमपणे बाजू मांडण्यासाठी शासनामार्फत तज्ञ अशा वकिलाची नियुक्ती करावी, अशी विनंती आम्ही आज आंदोलनाद्वारे विविध सामाजिक संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री आणि माननीय नामदार गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना करत आहोत. खरं म्हणजे फडणवीस साहेब, तुम्हाला गृहमंत्री या पदावर बसायला लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. अरे, एका ठिकाणी जेव्हा तीन माणसाची हत्या होते, तुमच्या शासनाचा कोणताच प्रतिनिधी त्या घटनेला भेट देऊ शकत नाही. तुमच्या शासनाचं, या शिंदे सरकारचा, या फडणवीस सरकारचा सुद्धा हे आंदोलन तीव्र स्वरूपामध्ये जाहीर धिक्कार करते, निषेध करते, निषेध करते, निषेध करते. बंधूंनो, आंदोलनामागची पार्श्वभूमी आपल्या सर्वांच्या लक्षात आलेली असेल. आम्ही का बसलो आहोत? जेव्हा रस्त्यावर बसतो तेव्हा आम्हाला शोक नसते. जेव्हा आमचा सामाजिक न्याय नाकारला जातो, जेव्हा माणुसकी नाकारली जाते, जेव्हा आमच्या इज्जतीवर हात घातला जातो, तेव्हा नाईलाजानं आम्हाला न्यायासाठी रस्त्यावर उतरावं लागते. माननीय कलेक्टर साहेब आणि SP साहेबांना विनंती आहे की या प्रकरणाकडे आपण हे जिल्ह्याचे प्रशासन प्रमुख म्हणून गांभीर्यानं पाहावं आणि या गुन्ह्यातील जे गौर येथील जे आरोपी आहेत ते मोकाट आहेत. आम्ही DYSP साहेबाला बोललो, साहेब, यांना जामीन, अटकपूर्व जामीनची सोय करता की काय तुम्ही? यांना अटक का करत नाही? अशा प्रकारची विचारणा केल्यानंतर पूर्वनी जबाब घेतलेला आहे, मी अटक करतो म्हणून. आम्ही DYSPला भेटून आज 4 दिवस झालेला आहे, तरी अद्याप DYSPनी त्या प्रकरणातील आरोपींना अटक करण्याची तत्परता दाखवली नाही. तो तुमच्या निर्लज अशा कर्तव्याच्या म्हणून.